हैतरण जाते मुखई, हैतरण जाते मुखई, जाते मुखई त्या गावावरी, जाते मुखई त्या गावावरी सिद्धेश वाकचौरे व तेजस वाकचौरे वडापावची कुई कुई करीत असे भारी. हैतरण शिक्रापूर, शिक्रापूर त्या गावावरी करंजे बाबाचे जेवण असे भारी. संतोष सोरकोडी संदीप बोले मठ्ठानु ताव मारला असे भारी. हैतरण तळेगाव वाचे ढमढेऱ्याचे नाव, वाचे ढमढेऱ्याचे नाव. हैतरण विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडी त्या गावावरी गेलो असे 3च्या सुमारास तरी दशरथ ढोले म्हणतो शिंदे मामाचे आईस्क्रीम लय भारी. हैतरण भीमा नदी, हैतरण भीमा नदी, नदीला पाणी आहे तरी, नदीला पाणी आहे तरी मंगेश देशमुख म्हणतो तिथं आंघोळ करावी तरी. हैतरण देवकर वस्ती, देवकर त्या वस्तीवरी सुमन देवकराचा सत्कार तानुबाई लांडगेने केला असे भारी. हैतरण दहिटण आमलं, हैतरण दहिटण थांबलं, यात्रेकरूंचं मन आमलं, यात्रेकरूंचं मन आमलं. हैतरण टिळेकर वस्ती गेलो असे रात्री 8च्या सुमारास तरी आशिष कोले प्रकाश दिघेला, अनिल कोले प्रकाश दिघेला आरतीसाठी आरोळ्या मारीत असे भारी. हैतरण कासुर्डी फाटा, हैतरण कासुर्डी फाटा गेलो असे सकाळी 6च्या सुमारास तरी आकाश सोनवणे चहाचा तपास करी अनिकेत गायकवाड म्हणतो चहापेक्षा ताडी भारी. हैतरण भुलेश्वर, हैतरण भुलेश्वर गेलो असे सकाळी 9च्या सुमारास तरी मंदिर पाहून नलिनी जोंधळेला झिनत आदमींची आठवण झाली असे भारी. ती मंदिर सोडायला नाही तरी. हैतरण मेमाने मळा, हैतरण मेमाणे मळा, मेमानेंच्या त्या मळ्यावरी तिथे खुरपे बंधूंची मासोडीचा कार्यक्रम झाला असे भारी. अर्जुन वाकचौरे राहुल मस्कुले दोनदा दोनदा मागितले असे भारी. हैतरण रिसे पिसे, हैतरण रिसे पिसे तिथे काट्या गावड्यांची मिरवणूक चालली असे भारी. यात्रेकरू गावाच्या बाहेर जायला तयार नाही तरी आशिष कोले साहिल वाकचौरेला हात जोडून विनंती केली असे तरी. हैतरण भोंडवेवाडी, भोंडवेच्या त्या गावावरी भोंडवे साहेब यात्रा करून तो स्वागत करीत असे भारी. तिथं विकास कोले राधाकिशन तोरकडी यांचा श्लोकचा सामना रंगला असे भारी. हैतरण मोरगाव गेलो असे सकाळी 5च्या सुमारास तरी राजेंद्र दिवटे म्हणतो पुढच्या वर्षी जोडीनं येऊ दे तरी. हैतरण ढाकळ यात्रेकरूंचं मन मोकळं. हैतरण पंधरे, हैतरण पंधरे गेलो असे सकाळी दुपारी 2च्या सुमारास तरी सुनील कोले व चेतन क्षीरसागर भजनवर ताव मारला असा भारी.
हैत्रन निरा सांगवी, हैत्रन निरा सांगवी, निरा त्या गावावरी राजेश शिंदे ताडी पेला असे भारी. हैत्रन राजाळे, राजाळेच्या गावावरी सासू सुरांचा भारो आहे भारी, त्याला पाणी आहे तरी. हैत्रन निमळ, हैत्रन निमळ, दिसत्यात शंभूचे कमळ, दिसत्यात शंभूचे कमळ. हैत्रन बरड, हैत्रन बरड, अमोल वरपे गौरव भागा भुंडेने खरड. हैत्रून आंद्रुड, हैत्रन आंद्रुड, बबलू खुरपे म्हणतो आल्या सरशी होऊ दे एखादा फिंदाड. हैत्रन कोथळ, हैत्रन कोथळ, गेलो असे पाचच्या सुमारास तरी, गेलो असे पाचच्या सुमारास तरी, साहिल वागतारो प्रथमेश लोंढे एसटीचा तपास करीत असे भारी. हैत्रन कोथळे, हैत्रन कोथळे, कोथळे त्या गावावरी, कोथळे त्या गावावरी कोल्हे तोरकडे यांनी जेवण वेगळे आणले असे तरी, यात्रेकरू म्हणतात जेवायला चव लय भारी आहे तरी. हैत्रन मुंगी घाट, हैत्रन मुंगी घाट, मुंगी घाट तो चढून, मुंगी घाट तो चढून, मुंग्यांना साखर वाटून, मुंग्यांना साखर वाटून, धार ती घालून, धार ती घालून, तेथून हर हर म्हणून. ज्यांनी महादेव पायी केला, ज्यांनी महादेव पायी केला तो पहिले पार झाला, तो पहिली पार झाला. ज्यांनी नाही केला, ज्यांनी नाही केला त्याचा जन्म वाया गेला. नमो पार्वते शिव हर हर महादेव. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त,
चला, स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. या ठिकाणी काही थोडे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार होतील. प्रथमतः या ठिकाणी आपल्या काठीकावडीसाठी जे अन्नदाते आहेत त्यामध्ये ज्यांचं कायम भरीव योगदान आपल्या यात्रेकरूंसाठी असतं ते माऊलीचे रामनाथ गाडेकर हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर आनंदवाडी या ठिकाणी डॉक्टर बाळासाहेब सरोदे, रविराज सरोदे, राहुल सरोदे, रामनाथ सरोदे, संकेत सरोदे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. अन्नदात्यांच्या ठिकाणी प्रथमतः सत्कार होतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या धांदरफळचं भूषण, आपलं गौरव सुमंत मारुती कोले ज्यांचं आपल्या शिखर शिंगणापूरला जे भक्तनिवास आहे त्या ठिकाणी त्यांचं काही वर्षांपूर्वी अनमोल असं सहकार्य झालेलं आहे. ते सध्या निवृत्त न्यायाधीश म्हणून मुंबई इथं कार्यरत आहेत. त्यांचे बंधू विजय मारुती कोले हे सपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही काठीकावडी मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. प्रथमतः रामनाथ गाडेकर यांचा या ठिकाणी मौले यांचा या ठिकाणी सुमंत कोल्हे या ठिकाणी सत्कार करतील.
तुटलं, तुटलंच, तुटलंय.
त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब सरोदे, डॉक्टर बाळासाहेब सरोदे, राहुल सरोदे, रामनाथ सरोदे यांना विनंती आहे, त्यांचाही सत्कार या ठिकाणी साहेबांनी करावा. विजय साहेब, विजय साहेब. या ठिकाणी आपले यात्रेचे महाल प्रमुख अनिल कोल्हे आणि सर्वात जुने राजू तोरकडी, राधाकिशन तोरकडी यांनी वरती यायचं आहे. अनिल कोल्हे यांचा या ठिकाणी.